एकसष्टी पूर्ती सोहळा. माननीय श्री अण्णासाहेब नरसू हवले साहेब, माजी सदस्य, जिल्हा पंचायत उपाध्यक्ष, चिकोडी जिल्हा काँग्रेस कमिटी, संस्थापक अध्यक्ष, Shri Siddheshwar cooperative credit society limited Borgaon, संस्थापक श्री विद्यासागर शिक्षण संस्था बोरगाव, संस्थापक बोरगाव पूर्व भाग पी के पी एस, संस्थापक श्री सिद्धेश्वर दूध उत्पादक संघ बोरगाव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक इरफान सिकंदर अपराज, बशीर काशिम अपराज, तौसिफ बाळू अपराज, रफिक अपराज. प्रतिनिधी, निपाणी तालुका, Police of India News. पंचवीस सप्टेंबरला कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शाळा बंद ठेवून महामोर्चात शैक्षणिक व्यासपीठ सहभागी होणार. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासनाचा निर्णय आदेश ताबडतोब रद्द करावा व पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा कंत्राटी शिक्षक नेमण्याचा आदेश रद्द व्हावा यासह अनेक मागण्यांच्यासाठी कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीने बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा बंद ठेवून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य महामोर्चा काढण्याचा निर्णय कोल्हापूर जिल्हा शिक्षण व्यासपीठ व मुख्याध्यापक संघ यांच्या संयुक्त सभेत घेण्यात आला. ही सभा मुख्याध्यापक संघ विद्याभवन कोल्हापूर सभागृहात संपन्न झाली. सदर सभेला शिक्षक आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर, माजी शिक्षक आमदार भगवानराव साळुंके, शिक्षक नेते दादा लाड यांच्या मार्गदर्शनाखाली व व्यासपीठ अध्यक्ष एस डी लाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या सभेत सचिव आर वाय पाटील, खंडेराव जगदाळे, सुधाकर निर्मळे, बाबा पाटील, राजाराम वरुटे, सुधाकर सावंत, उमेश देसाई, उदय पाटील, जगदीश शिर्के, के के पाटील, राजेश वरक, इरफान अन्सारी, विष्णू पाटील, महादेव डावरे, संजय पात्रे, राजेंद्र सूर्यवंशी, सतीश लोहार, शिवाजी कोरवी, एन आर भोसले, राजेंद्र बुवा, संजय पाटील आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी प्रतिनिधी श्री जगदीश शिर्के.